शिवसैनिकांनी राऊत यांना वाहिलेली शाल भिरकवली आहे. आनंद दिघे यांच्या पुतळ्याला वाहिलेली शाल फेकून दिली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. ठाण्यातील ठाकरे गटाच्या मेळाव्यामध्ये वाहिलेली ही शाल आहे. ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मेळाव्यादरम्यान ठाकरेंचे नेते आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर शिंदेंच्या शिवसैनिकांनी संजय राऊत यांनी आनंद दिघे यांना घातलेली शाल रस्त्यावर फेकून दिलेली आहे. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होत असून संजय राऊत यांनी देखील हा आनंद दिघे यांचा अपमान आहे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवसेना ठाकरे गट वादाचा हा नवा अंक आता ठाण्यामधून समोर आलेला आहे. काल ठाकरे गटाचा ठाण्यामध्ये मेळावा पार पडला आणि यावेळी संजय राऊत यांनी आनंद दिघे यांना अभिवादन केलं आणि त्यानंतर ह्या मेळाव्याला सुरुवात झाली आणि त्यानंतर शिवसैनिकांनी ही शाल फेकून दिली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी ठाण्यामधून जोडले गेलेले आहेत. कुणाल, शिवसेना आणि ठाकरे गटाचा हा वाद पुन्हा एकदा एक नवा अंक घेऊन समोर आलेला आहे. संजय राऊत यांनी अभिवादन केलेली शाल त्यांनी फेकून दिली आहे. सविस्तर.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर शिवसेना ठाकरे गटाचा सुसंवाद मेळावा जो आहे किंवा महाराष्ट्र दौरा जो आहे तो काल ठाण्यापासून सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि यासाठी सर्व जे नेते आहेत म्हणजे संजय राऊत असतील, विनायक राऊत असतील, त्याचप्रमाणे अनिल देसाई, भास्कर जाधव यांसारखे नेते जे आहेत ते काल ठाण्यामध्ये आले होते आणि ठाण्यामध्ये आल्यानंतर सर्वात आधी त्यांनी आनंद दिघे यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं, त्यांना शाल घातली आणि त्या ठिकाणी हार देखील घालण्यात आला. मात्र ज्यावेळेस ते त्या ठिकाणी पोहोचले होते त्याच वेळेस शिवसेनेकडून जोरदार घोषणाबाजी म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडून देखील घोषणाबाजी करण्यात आली आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील घोषणाबाजी करण्यात आली. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. मोठा संघर्ष त्या ठिकाणी झालेला देखील पाहायला मिळाला. पोलिसांची तारांबळ देखील उडाली आणि यानंतर ज्यावेळेस संजय राऊत यांनी आनंद दिघे यांना अभिवादन करून ते पुढे निघाले त्यावेळेस त्या ठिकाणी शिवसैनिक येत ही शाल आणि हार रस्त्यावरती फेकून दिला आणि त्यानंतर आनंद दिघे यांच्या पुतळ्याला पुन्हा एकदा दुग्धाभिषेक केलेला देखील पाहायला मिळाला. त्यामुळे हा संघर्ष मोठा वाढलेला पाहायला मिळाला. त्यानंतर संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितलेलं आहे हा आनंद दिघे यांचा अपमान आहे आणि अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या शिवसेनेच्या हेमंत पवार यांनी देखील याचा मोठा विरोध केलेला देखील पाहायला मिळाला. तेजस,
अगदी पण कुणाल, याचे पडसाद आज उमटताना पाहायला मिळतील का? काही मोर्चे आंदोलनं होतील का या सगळ्या वादावरती?
आता यानंतर काय नेमकी प्रतिक्रिया ठाकरे गटाकडून उमटते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशा प्रकारचं एक आव्हान केलेलं आहे. त्यामुळे आता काय नेमकं चित्र या सगळ्याचं पडसाद काय उमटतायत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.
आम्ही पुष्पहार अर्पण केल्यावरती आम्हाला आत्ताच केदार दिघेंनी मला एक व्हिडिओ दाखवला.
त्यानंतर शक्ती शक्तीस्थळावर गेलो.
त्यानंतर आम्ही शक्तीस्थळावर गेलो. शक्तीस्थळावर पोहोचेपर्यंत आम्ही जो दिघे साहेबांना पुष्पहार अर्पण केला तो या शिंदेच्या गुंडाने, शिंदे साहेबांच्या तुमच्या गुंडांनी ठाणेकरांच्या तो हार काढून पायदळी तुडवला दिघे साहेबांच्या समोर. तो हार तसाच खाली पायदळी तुडवून त्यांनी कोणाचा अपमान केला? माननीय आनंद दिघे साहेबांचा. ही कोणती विकृती या ठाण्यामध्ये वाढते? दिघे साहेब काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? जर तुम्ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर हक्क सांगायला निघालेले आहात, हा म्हणजे त्यांचे सुपुत्र Uddhav Thackeray साहेब आहेत. आनंद दिघे साहेब हे बाळासाहेब ठाकरेंचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक होते. शेवटपर्यंत ते स्वाभिमानानं आणि निष्ठेनं माननीय बाळासाहेबांबरोबर आणि उद्धवजींबरोबर राहिले. त्यांना आम्ही घातलेला हार जर ह्यांचे गुंड लाभार्थी हे हे दिघे साहेबांचा पवित्र आत्मा, बाळासाहेबांचा आत्मा हे वरून पाहतो आहे. तुम्ही शंभर रेडे कापलेत आणि शंभर डुबक्या मारल्या गंगेत तरी हे पाप धुतलं जाणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, Jai Maharashtra.
तुमच्याच स्पर्शाने अभिषेक केलाय.